वेगळा निकाल असता. कारण लोकांनी ज्यावेळेस ह्या एक महिन्याच्या कार्यकाळामध्ये अनेक जण, मी जसं सांगितलं का महाविकास आघाडीच्या उमेदवार जाहीर झाल्यानंतर लोक आणि अनेक स्पर्धांमध्ये अनेकांचे नावं येत गेले, त्यामुळं हेमंत गोडसे उद्या उमेदवार आहे किंवा नाही असा संभ्रम निर्माण झाला आणि त्या कार्यकाळामध्ये अनेक लोक त्यांच्याकडे जोडली गेली आणि ती जोडली गेली कारणानं ते पुन्हा आले नाही आणि त्याचा परिणाम काही प्रमाणामध्ये या मतांमध्ये झाला.
उशिरा दिले.
खरं तर कांद्याचा प्रश्न नाशिकसाठी निश्चित गंभीर आहे. या संदर्भामध्ये सर्वात जास्त म्हणजे नाशिक जिल्हा संपूर्ण भारत देशामध्ये जवळजवळ पस्तीस ते सदोतीस टक्के उत्पादन हे केवळ नाशिक जिल्ह्यामध्ये होतं आणि म्हणून यासाठी प्रत्येकाला म्हणजे भाववाढ पण व्हायला नको, ग्राहकांना अडचण नको, अशा सगळ्या पद्धतीने शासनाने तसं मेकॅनिझम तयार केलेलं आहे की शेतकऱ्याला बावीस ते पंचवीस रुपये भाव मिळावा. परंतु हे निर्णय अधिक म्हणजे कृषी मंत्रालय, अर्थ मंत्रालय, ग्राहक मंत्रालय आणि वाणिज्य मंत्रालय या चार मंत्रालयांवरती अवलंबून असल्या कारणानं कदाचित हे निर्णय व्हायला, सगळ्याचे अभिप्राय यायला कदाचित दोन दोन तीन तीन आठवडे निघून जातात आणि म्हणून आपल्याकडं लाखो टनाने कांदा या ठिकाणी दररोज बाजार समित्यांमध्ये या ठिकाणी येत असतो आणि म्हणून त्याचा फटका म्हणजे निर्णय जर इन्स्टंट झाले, टाइम टू टाइम झाले तर मला असं वाटतं का यामध्ये निश्चित शेतकऱ्याला देखील योग्य भाव मिळेल आणि ग्राहकाला देखील जास्त महागाईला सामोरं जावं लागणार. असं मेकॅनिझम केंद्र शासन तयार करत आहे आणि मला असं वाटतं की लवकर असं वाटतं का निवडणुकामध्ये जय पराजय हा असतोच, परंतु आम्ही सर्वच शिवसैनिक खचून न जाता पुन्हा एकदा नव्या उमेदवारांनी निश्चित या ठिकाणी काम करतो.
मराठवाड्यामध्ये
हा काळ, हा पाच वर्षाचा काळ खूपच विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मग त्यामध्ये सुरत चेन्नई रस्ता असेल, नाशिक पुण्याची रेल्वे लाईन असेल, त्यानंतर नाशिकची मेट्रो असेल, त्यानंतर नाशिकचा रिंग रोड असेल, त्यानंतर कसारा घाटामधले जे काही हर्डल आहे सगळ्यात मोठं सेंट्रल रेल्वेचं, तर त्यामध्ये नवीन जी काही चौथी आणि पाचवी लाईन आहे ती बनवण्याच्या वेळेस जो काही टनल मोठा करून आणि जो काही आज बँकर लावावं लागतं, मला असं वाटतं का जी काही आपलं स्वप्न आहे लोकल सुरू होण्याचं हा विषय असेल, नंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल, म्हणजे जी काही कनेक्टिव्हिटी, रोड इन्फ्रास्ट्रक्चर आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या ज्या काही गोष्टी आहेत त्या निश्चित आपल्या नाशिकला येणाऱ्या या पाच वर्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं सिंहस्थ कुंभमेळा, आणि या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आधारावरती जो काही आराखडा तयार केला जाईल, मला असं वाटतं का सिंहस्थ कुंभमेळा आपल्या नाशिकला वरदान ठरलेला आहे. निश्चित या काळामध्ये जर त्यांनी चांगलं लक्ष घातलं तर मला असं वाटतं का चांगल्या प्रमाणामध्ये नाशिकचं रोड इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी डेव्हलप होईल. कनेक्टिव्हिटीच्या संदर्भामध्ये तर एअर कनेक्टिव्हिटी आता आपल्याला सुरू झालेली आहे, ती अधिक अजून शहराला कशी जोडता येईल असं वाटतं, तो एक महत्त्वाचा मुद्दा अधिक शहरांना जोडता येईल त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. आणि त्यानंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर जो काही नदी जोड प्रकल्प आहे आपलं, जे आज आपण दुष्काळाच्या दुष्काळ बघतोय काही प्रमाणामध्ये, आणि मग जे उल्हास बेसिन असेल किंवा वैतरणा बेसिन असेल, तिथं त्या भागातून जे शासनाने अहवाल तयार केलेला आहे का जवळजवळ त्यापैकी जवळजवळ त्रेसष्ट टी एम सी पाणी आपण हे पश्चिम वाहिन्यांचं इकडे वळू शकतो आणि तसा रिपोर्ट देखील त्या ठिकाणी केलेला आहे. निश्चित ते जर पाणी वळवण्यात आलं तर सिन्नर सारखा दुष्काळी भाग असेल त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करणं गरज, तो शेवटच्या टप्प्यामध्ये, आणि तो निश्चित जर आपण त्यावरती त्यांनी जर लक्ष घातलं तर आपल्याला एक दीड वर्षामध्ये ते काम सुरू होईल आणि आपल्या सिन्नरचा दुष्काळ जो आहे तो कायमस्वरूपी जवळ सत्तर ते ऐंशी टक्के हा सुजलम सुफलम त्या ठिकाणी होणार. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे डी एम I C, ती जी फर्स्ट फेजमध्ये संभाजीनगरला झाली, सेकंड फेजमध्ये आपण ती नाशिकला व्हावी त्यासाठी प्रयत्न करत होतो, तो देखील शेवटच्या टप्प्यात आहे. I T park जे आपल्या सगळ्यांचंच आपले नाशिकचं टॅलंट इतर ठिकाणी जातं, तर ते I T पार्कसाठी देखील आरक्षण केलेलं आहे. राजूर बहुल्याला पन्नास एकर जागा आरक्षित केलेली. तर आपल्याला त्या संदर्भामध्ये ज्या काही कंपन्या आहेत आय टीच्या कंपन्या, त्यांना इथं कशा त्या प्रस्थापित होतील आणि आपलंच टॅलेंट आपल्याला इथं कसं वापरता येईल त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे.
नाशिक.
ज्या वेळेस महा निवडणुका लागल्या, भाजपनं त्यांची जवळजवळ बावीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी जाहीर केली. कदाचित तीच यादी त्याच वेळेस आपल्या पक्षाने केली असती तर निश्चित त्याचा फायदा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निश्चित झाला असता. तो उशीर केल्या कारणानं, इतर स्पर्धक आल्या कारणानं उमेदवार इनडायरेक्टली डॅमेज होत होता आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जवळजवळ पस्तीस ते सदोतीस दिवस अगोदर उमेदवारी जाहीर झाल्या कारणानं आणि त्यांच्या विरोधात इतर उमेदवारांचे नावं आल्या कारणानं अनेक लोक त्यांना अटॅच झाले आणि मग अटॅच झाल्यानंतर ती लोक काही पूर्ण पुन्हा ती महायुतीसोबत आली नाही. म्हणून मला असं वाटतं की त्याचं देखील काही प्रमाणामध्ये या ठिकाणी, आणि मला वैयक्तिक कोणावरती दोष देण्यापेक्षा निश्चित काही प्रमाणामध्ये खरं तर महायुतीमध्ये भाजप असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, आर पी असेल, यांनी निश्चित प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केले. काही प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी निश्चित चांगलं काम केलं, परंतु कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती. नाशिक लोकसभेबद्दल जर बोलायचं ठरलं खऱ्या अर्थानं उमेदवारी उशिरा दिल्याचा काही प्रमाणामध्ये त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी निश्चित लक्षात आला. व त्याचबरोबर या दरम्यान ज्यावेळेस समजा आपण विद्यमान असताना इतर अनेक स्पर्धकांचे नावं त्या पुढे यायची आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित त्या काळामध्ये ज्या त्या पक्षाला निश्चित अधिकार होता ज्यांनी त्यांनी उमेदवारी मागण्याचा, परंतु त्यामध्ये विलंब वेळ झा म्हणजे वेळ लागल्याचा फटका आपल्याला त्या ठिकाणी निश्चित.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.